पुण्याचा सुप्रसिद्ध lakshminarayan chiwda बनवायचा झालं तर पोहे तळावे लागतात आणि पोहे तळल्याने खूप जास्त तेलकट चिवडा बनून तयार होतो. पण आपल्याला त्याच चवीचा आणि त्याच टेक्स्चरमधला तसाच कुडूम कुडूम खुसखुशीत चिवडा अगदी पोहे न तळता बनवायचा असेल त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. मी ही रेसिपी अगदी डिटेलमध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर मांडलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विशेष म्हणजे या चिवड्यासाठी लागणारा मसालासुद्धा आपण घरीच तयार केलेला आहे. अगदी फ्रेश असा चिवडा मसाला घरी बनवला आणि बघू शकता हा चिवडा अजिबातही तेलकट होत नाहीये आणि एवढा कुडूम कुडूम आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेलच. हात मी जवळून दाखवते, त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच विश्वास बसेल की चिवडा अजिबातही तेलकट नाहीये. हा चिवडा आपण एक किलोच्या प्रमाणात बनवत आहे आणि हे भाजके पोहे म्हणून विकत मिळतात. भाजके पोहे, जाड पोहा नाही, पातला पोहा नाही, भाजके पोहे म्हणून मागितलं तर तुम्हाला मिळून जातील. तर मसाला बनवायसाठी आपण इथे घेतलेले दोन टेबलस्पून धने, दोन टेबलस्पूनच घेतले बडीशेप, एक टेबलस्पून घेतलेला आहे जिरं, दीड टीस्पून घेतली आहे हळद, एक टेबलस्पून घेतला आहे लाल तिखट, दोन टेबलस्पून घेतलेले आहेत आपण इथे कश्मीरी लाल मिरचीची पावडर. अडीच ते तीन टेबलस्पून केलं तरी चालेल, कारण ती नुसतं रंगासाठी असते, तिखट कमी असते. आणि इथे आपण लिंबूसत घातलेला आहे बघा वन फोर चम्मच, काळं मीठ घातलं आहे अर्धा चम्मच, दीड टीस्पून आपण मीठ घातलेलं आहे. आता काळं मीठ आणि मीठ हे आपल्या चवीनुसार आपण नंतरही ॲडजस्ट करू शकतो. आता हे सर्व जिन्नस आपण छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. पाहू शकता मस्त असा चिवडा मसाला बनवून तयार झाला आहे. पण स्पेशल चिवडा मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आणखी दोन इन्ग्रेडियंट आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. हिंग घालायचं आहे आपल्याला अर्धा टीस्पून आणि दोन टेबलस्पून आपण याच्यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत. सर्व जिन्नस मिक्स करावं आणि इथे मस्त असा परफेक्ट Market style किंवा त्यापेक्षाही उत्तम चवीचा चिवडा मसाला घरी बनवून तयार झालाय. हा मसाला तुम्ही एकदा बनवून सहा महिने त्यापेक्षा जास्तही स्टोअर करू शकता आणि कुठल्याही प्रकारचा चिवडा बनवताना तुम्ही हा मसाला जरूर वापरू शकता. कढाईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण यामध्ये जे आपण वरतून जे जिन्नस घालणार आहे तेच आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचे आहे. पोहे तर आपल्याला अजिबातही तळायचे नाही आहेत. मिरची बघा आपण अशी थोडीशी पोटातून चिरून घेतली, त्यामुळे ती छान अशी खरपूस तळल्या जाते. आणि मिरची तळताना थोडंसं मीठ घालावं, त्याने काय होते, मिरची चिवडा खाताना दाताखाली जरी आली तरी त्याचा चरका बसणार नाही आणि ती छान अशी कुरकुरीत तळल्या जाईल. सुरुवातीला मिरचीच का तळावी, तर तेलामध्ये मिरचीचा तिखटपणा, त्याच्यासोबत आपण जे मीठ घातलेलं आहे त्याची छान अशी चव उतरली आणि बाकीचा जिन्नस जे आपण हे तळू याच्यात तर त्याला आपसुकच ती चव लागेल. तर आता मिरची छान तळून झालेली आहे, तर काढून घेऊयात.
या तेलामध्ये आपण थोडंसं मीठ घातलंय, त्यामुळे हे थोडंसं असं फेसाळल्यासारखं वाटतं, काहीच प्रश्न नाही. शेंगदाणे आपण दोन वाट्या तळून घेतले, एक वाटी खोबरं तळून घेतलं, एक वाटी बदामाचे काप आपण तळून घेतलेले आहेत. तसंच आता आपण इथे काजूसुद्धा एक वाटी घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तळून घेऊयात. छान असं मस्त तांबूस रंगावरती सर्व जिन्नस तळून घ्यावं. आणि आता बेदाणे सुद्धा आपण तळून घेऊयात. बेदाणे तळले कसं समजायचं, तर हे लगेच असे फुलतात बघा, असे फुलले की एका चाळणीवरती काढून घ्यावे. आणि हे जे तेल तुम्हाला दिसते हे सुद्धा आपण निथळून घेणार आहे. एक चाळण ठेवली याची, त्याच्याखाली एखादं गंज पातेले ठेवायचं आणि त्या चाळणवरती हे सर्व तळलेलं पदार्थ टाकायचे, म्हणजे जे एक्स्ट्रा काही तेल याच्यासोबत येत आहे त्या खाली निथळून जाईल. पाहू शकता या पद्धतीने आपण डाळवासुद्धा तळून घेतलाय. चला आता पोह्यांकडे वळूयात. बघा हे अशी असतात भाजके पोहे आणि या भाजके पोहे कितीही स्वच्छ तुम्हाला दिसत असले तरीही एकदा चाळून घ्यावेत, कारण याच्या खाली बघू शकता तुम्ही दिसते असं असं हे असतंच बारीक, तर ते कारण हे वाळूमध्ये भाजल्या जातात त्यामुळे थोडंफार याच्यामध्ये वाळू किंवा काही कचरा येतोच, तर तो गाळून घ्यावा. इथे आपण पोहे गाळून घेतले. आता कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलं होतं पाऊण वाटी आणि त्याच्यामध्ये हा मसाला थोडासा परत परत करून घेऊयात. तेलामध्ये मसाला भाजला की याच्यामध्ये जी हळद आहे, लाल तिखट आहे, ते छान असं त्याचा रंग उभारून येतो. आणि बघू शकता हे आता पोह्यांवरती छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला चमच्यानेच करा कारण गरम असतं बघा. हा मसाला जास्त भाजायची गरज नाही. तेल थोडंसं गरम झालं, मसाला परत परत केला की लगेच पोह्यांवरती गरम गरमच घालून घ्यावा. गरम गरम मसाला छान या पोह्यांवरती असा चोळून घ्यावा. हातानेच चोळा, पण हलक्या हाताने चोळा बघा, कारण हे पोहे जे असतात खूप जास्त असे खुसखुशीत असतात, लगेच याचा चुरा होतो, म्हणून हलक्या हाताने संपूर्ण पोह्यांना आपण हा मसाला लावून घेतला आहे. पाहू शकता. तुम्ही म्हणाल ते साहित्य आधी का नाही घातलं, तर कधी कधी काय होते, आधी जर आपण शेंगदाणे वगैरे सर्व भाजलेल्या याच्यावरती घातला आणि वरतून जो मसाला घातला की सर्व मसाला शेंगदाणे, खोबरं, काजू, बदामलाच लागतो, कारण ते तेलात तळलेलं आहे. कितीही म्हटलं तरी त्याला तेल असतं आणि तो मसाला त्यालाच चिटकतो. म्हणून आधी पोह्यांवरती मसाला लावून घ्या, नंतर हे घाला. वरतून आपण एक चमचा पिठी साखर घातलेली आहे आणि छान एकदा परत असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता काय मस्त असा कुडूम कुडूम चविष्ट कुरकुरीत चिवडा बनून तयार झालाय आणि तो सुद्धा किती कमी तेलात, पोहे न तळता घरीच चिवडा मसाला बनवून हा चिवडा तुम्ही या दिवाळीमध्ये जरूर बनवा. दिवाळीच काय, वर्षभरही तुम्ही हा चिवडा बनवून खाऊ शकता, कारण अजिबातही पोहे तळलेले नाहीये, त्यामुळे अजिबातही तेलकट हा चिवडा झालेला नाहीये. पाहू शकता मस्तच. मी जवळून तुम्हाला यासाठी दाखवते हात की तुमच्या लक्षात येईल की अजिबातही चिवडा तेलकट नाहीये.
खूप छान असा आंबट गोड तिखट चवीचा हा भन्नाट चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर जरूर शेअर करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच हा चिवडा जरूर ट्राय करा. तर चला मग भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.